नमस्कार, मी Bhimrao Kadale patil. आजचा नवीन विषय घेऊन आज आलोय. वंचितचा घात कुणी केला? वंचित म्हणजे वंचित आघाडी जी लोकसभा निवडणुकीच्या आधी फार मोठा गाजावाजा झाला वंचितचा, आणि गेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये तसंच विधानसभा इलेक्शनमध्ये जो महाविकास आघाडीला वंचितचा फटका बसला. गेल्या <clears throat> Lok Sabha म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितनं जवळपास 60 लाख मतं घेतली होती. 60 लाख मतं घेणारं वंचित आज या लोकसभेला 2024च्या लोकसभेला मात्र वंचितनं अवघे जेमतेम 10 ते 11 लाखाच्या दरम्यान मतं घेतली. म्हणजे वंचितला एवढा मोठा फटका का बसला आणि वंचितचा घात कुणी केला याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> वंचितचं नेमकं वंचित हे महाविकास आघाडीसोबत जाणार आहे असं अनेकांच्या चर्चा होत्या, जाणार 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 असं चर्चा, आणि सगळ्या समाजाला देखील वाटत होतं की वंचितनं महाविकास आघाडीच्या सोबत जावं. परंतु <clears throat> महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते होते शरद पवार यांनी मात्र असा काही डाव टाकला की वंचितला चारही मुंड्या चित करण्यात आलं. याचाच अर्थ असा की वंचित सोबत <clears throat> आघाडी करायची अशी त्याच्या अगोदरच बातम्या दिल्या गेल्या. फार मोठी अशी जाहिरात झाली, वंचित आघाडीत येणार, आघाडीत येणार. शरद पवार यांनीच सुरुवातीला सांगितलं की वंचितला आघाडीत घेण्यासोबत काही हरकत नाही आणि वंचितला आम्ही काही जागा सोडू पण शकतोय असं शरद पवार यांनी सांगितलं. त्यानंतर अधिकृतरित्या वंचितची बोलणी सुरू झाली. बोलणी सुरू झाल्यानंतर फक्त ती बोलणी तोंडी बोलणी राहिली. ज्यावेळेस वंचितच्या काय प्रमुखांना महाविकास आघाडीच्या बैठकीला बोलवलं गेलं, निमंत्रण दिलं गेलं, त्यावेळेस मात्र वंचितचे प्रदेशाध्यक्ष काही अन्य मंडळी महाविकास आघाडीच्या मीटिंगला गेले. मीटिंग झाली, परंतु त्यांना किती जागा देणार, कोणत्या जागा देणार याच्यावरती काही चर्चा झाली नाही. आणि प्रकाश आंबेडकर हे पत्रकार परिषद घेऊन आम्ही महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतो असं त्यांनी जाहीर केलं. आणि <clears throat> महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फक्त आम्ही प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेतोय असं फक्त जनतेसमोर दाखवून दिलं. यावेळेस प्रकाश आंबेडकर किंवा त्यांची काय टीम महाविकास आघाडीच्या मीटिंगला जाईल त्यावेळेस मात्र त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक वेळोवेळी दिली गेली, परंतु ती वागणूक दुय्यम दर्जाची दिली हे कधीही जाणवू दिलं नाही.
<clears throat> त्याचबरोबर ज्यावेळेस वंचितला किती जागा सोडायच्या हा विषय आला, त्यावेळेस शरद पवार यांनी सांगितलं की वंचितला सरासरी आपण 3 जागा सोडू शकतो, परंतु हे फक्त तोंडी सांगितलं गेलं. त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की वंचितला आम्ही 5 जागा सोडू. ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर हे स्वतः वंचितच्या मिटिंगला उपस्थित राहिले त्यावेळेस मात्र जागा संदर्भात काहीही बोलणं झालं नाही. वंचितला फक्त अंधारात ठेवलं. वंचितच्या मागं जो मतदार आहे, प्रामुख्याने वंचितच्या पाठीमागं दलित मतदार हा फार मोठ्या प्रमाणात आहे. या दलित मतदाराला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशी जाणीव करून दिली की वंचितला आम्ही सोबत घेतोय. परत सोबत घेत असताना देखील त्यांनी असा काय डाव टाकला की वंचितवरतीच लोक नाराज झाली पाहिजेत अशा स्वरूपाचा डाव टाकला. ज्यावेळेस प्रकाश आंबेडकर यांना मिटिंगला बोलवलं गेलं महाविकास आघाडीच्या, आणि मिटिंगला बोलवून <clears throat> नंतर संजय राऊतांनी सांगितलं की आम्ही वंचितला 4 जागा देऊ. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की 4 जागा फार कमी होतात असं <clears throat> सांगितलं. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर म्हटले की आम्हाला कुठल्या कुठल्या जागा देणार आहेत तुम्ही ते अगोदर तुम्ही जाहीर करा आणि जाहीर करा. मग त्यावर <clears throat> महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काहीही जाहीर केलं नाही. महाविकास आघाडीचं असं मत होतं की वंचितची आघाडी ही शिवसेनेबरोबर आहे, त्यामुळे शिवसेनेने आपल्या कोट्यातल्या जागा द्याव्यात. आणि बाहेर बातम्या देखील अशा प्रसिद्ध केल्या की वंचितला जे आम्ही काही जागा देतोय, 4 जागा देतोय किंवा 5 जागा देतोय, त्यापैकी 2 जागा काँग्रेस देणार, 2 जागा शिवसेना देणार आणि 1 जागा शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस देणार, अशा मिळून 5 जागा देणार असं वल्गना केल्या. असं समाजामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये असं पसरवलं की आम्ही वंचितला 5 जागा देतोय असं फक्त पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं गेलं, परंतु वास्तविक पाहता वंचितला एकही जागा द्यायची नाही असं महाविकास आघाडीचं अंतर्गत ठरलेलं होतं. आणि हे मात्र वंचितच्या लक्षात आलं नाही. ज्यावेळेस वंचितच्या लक्षात यायला लागलं त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी स्वबळाची भाषा सुरू केली. तोपर्यंत पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलं होतं. त्यानंतर संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की आम्ही वंचितला 5 जागा द्यायला तयार आहे, त्यांना कुठल्या पाहिजेत त्या त्यांनी सांगावं, परंतु वंचित 17 जागाची मागणी करत आहे. म्हणजे असं पसरवण्यात आलं. सुरुवातीच्या काळात देखील ह्याच बातम्या पसरवण्यात आल्या. त्यामुळं वंचितपासून दलित समाज थोड्याफार प्रमाणात नाराज झाला आणि तो दलित समाज जो मतदार आहे तो वंचितच्या विरोधात गेला. लोकांना असं वाटलं की प्रकाश आंबेडकरांनीच युती केली नाही, प्रकाश आंबेडकरांनी जाणीवपूर्वक महाविकास आघाडीबरोबर युती केली नाही आणि प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीचे उमेदवार पाडायचेत आणि भाजपचे निवडून आणायचेत, अशा प्रकारे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. हा संभ्रम निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडीनं पोषक असं वातावरण अगोदरच तयार केलं होतं की दलित समाजाच्या मनात प्रकाश आंबेडकरांबद्दल रोष निर्माण व्हावा, प्रकाश आंबेडकर युतीसाठी खोडा घालत आहेत असा रोष निर्माण व्हावा, असे पद्धतशीरपणे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांमार्फत दलित समाजामध्ये हा रोष पसरवला आणि हा रोष पसरवण्यात महाविकास आघाडीचे नेते यशस्वी ठरले. परंतु हा रोष मनातून काढण्यासाठी वंचित मात्र अपयशी ठरलं. तर <clears throat> पुढे जाऊन निवडणुका लागल्या. निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसच्या 7 उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. परंतु पाठिंबा जाहीर केलेले उमेदवार सगळे निवडून आले. परंतु त्याच्या बदल्यात काँग्रेसनं अगदी प्रकाश आंबेडकरांच्या अकोला मतदारसंघात देखील पाठिंबा दिला नाही, तिथं देखील उमेदवार देऊन प्रकाश आंबेडकर यांना पराभूतच केलं. आणि <clears throat> महाविकास आघाडी ही जे जे काही त्यांनी कारस्थानं केली वंचितचं मतदार रोखण्यासाठी त्याच्यामध्ये यशस्वी झालं. परंतु आता सध्या हा सगळा प्रकार सर्वसामान्य मतदार म्हणजे जो दलित मतदार आहे, जो वंचितच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, या समाजाच्या सगळं लक्षात आलेलं आहे. आणि यामुळं आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून येईल की वंचितच्या पाठीशी जनता उभी राहते का महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता उभी राहते, किंवा आता राज्यात सरकार कोणाचं येईल हे येणारा काळच ठरवेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, Pune.